36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक जिल्हा रुग्णालयातून 5 दिवसांचे बाळ चोरी झाल्याची घटना 4 जानेवारी 2025 रोजी घडली होती. सदरची घटना घडल्यानंतर बाळाचे नातेवाईक फिर्यादी अब्दुल सलाम मोहम्मद कलीम खान, राहणारा ठेंगाडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांनी सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केलेली होती. फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही घटना अतिशय गंभीर असल्यानं नाशिक पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं होतं. याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पथक तयार करण्यात आले होते. या घटनेच्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन CCTV फुटेजची पाहणी केली. सदर अज्ञात महिलेचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना गुप्त माहिती मिळाली की सदर वर्णनाची महिला ही पंचवटी येथे येऊन दिंडोरी भागात गेल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं पोलिसांनी तपासाला वेग देत सदर महिलेस कादवा नगर ग्रीन सिटी परिसरामध्ये लहान 5 दिवसांच्या बाळासह ताब्यात घेत या बाळाला त्याच्या आईचा सुखरूप दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मस्कर, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, प्रदीप म्हस्ते, रमेश कोळी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, मुक्तार शेख, अमोल गोष्टी, राहुल पालखेडे, विलास चालोस्कर, राम बर्डे, नाझीम पठाण, चालक सुखराम पवार, समाधान पवार, अनुजा एल्वे, शर्मिष्ठा कोकणी, तसेच पंचवटी पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस अंमलदार पूजा गावडे, पोलीस अंमलदार गावित गणेश शिकारे यांनी संयुक्तरित्या केलेली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांनी अथक परिश्रम घेऊन अनोळखी महिलेचा शोध घेऊन तिच्या ताब्यातून 5 दिवसांच्या बालकाची सुटका करून बालकास तिच्या आईजवळ सुखरूप दिले. त्याबद्दल माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांचे अभिनंदन करण्यात आले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.